हुकुमशाही आहे का मग माणसाच्या मा कोणाला मतदान करीन माणूस बरोबर हां मग लोकशाही हां मग हां आंबेडकरांची जशी पुण्याई झाली ह्या बाकीच्या लोकाली या आमचा समाज मराठी समाज ना उठू आहे चांगला आंबेडकराली आंबेडकर एक संत संत होऊन गेले ती हां सगळ्या जगातल्या हरिजन लोकांची ती नरकाची पाठी काढली हां मग आमची तर काय लोकशाही आहे कसं संत होऊन गेली बाबा बाबासाहेब आंबेडकर कोणाला ठेवून कसं बरोबर हा लोकांच्या लक्षात नाही गोष्ट हा नाठते त्याला अस तस म्हणून आज सगळ्या जगातली नरकाची पाठी काढली त्याने हातातली नाहीतर महाराड्याच्या जनावरांकड दोन एकर विवा शेतकरी असला त्याच्या जनावरांकडे गुराके होता शेणकाडा महारिं मागीन होती आता का नाही काळ बदलला सगळा हा मग पुण्य कुणाला लाभली त्यांनाच लाभली हा संतापेक्षाही संत होऊन गेली ती हा नाही उंचणीच नाही उंचणीच काही नाही नाही भगवंता चिष्टे भाव भक्ती दे कोणी होय इथं उंचणी बा भक्ती म्हणजे सर्वसामान्य झाली इथं तू हालकान भारी नाही काही हा नीच म्हणजे हलक्या जातीचा मध्यम कनिष्ठ असं आलं कष्ट कष्टाची बात नाही इथं हा नीच काही नाही भगवंत तिष्ठे भाऊ भक्ती देखून म्हणजे हलका भारी म्हणायचं नाही सगळे सामान सगळे सामान हम्म आंबेडकर मी बामन आहे मी मराठी आहे ही महार आहे म्हणायचं नाही पण असा काळ होता ना पता आता आहे हां आता मधल्या मधी त्याचं नाव काढलं आंबेडकर की त्याला तसा आहे म्हणत हो पण आम्ही म्हणतो त्याला आता बाकीचे जे आहेत त्यांना काय जीव आत्म्याला जीव नाही का त्या देह तिथून सारखं आहे बरोबर हां मग ही जाणीव कशानी येते असं वाटतं मला हे कळतं कसं आता म्हणजे कास्टचा विषय आला म्हणून विचारतो तुमची कास्ट काय हां तुमची जात काय आमची जात मराठीची आहे मराठा असून बी तुम्हाला ही गोष्ट कशामुळे लक्षात येते काय ही म्हणजे ही जाणीव कशाने येते तुम्हाला की बाबासाहेबांचं ही कार्य तुम्हाला जाणीव कळती अभंग हरिपाठ काकडा करावं लागते त्याला वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदाय कळती फक्त बाकीचे निसते पुढारी खाऊन नुसते पिऊन होते काय माहिती हा